तर नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोखरा पोखरामध्ये तुमचं नाव आहे का नाही पोखरा यादीमध्ये ते कसं काय चेक करायचं संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये यायचं आहे. गुगल क्रोममध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो हे बघू शकता, इथे तुम्हाला टाईप करायचं आहे पोखरा योजना यादी. तर याच्यामध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे स्क्रोल करायचं आहे, एम एच ए पोखरा असं टाकायचं आहे. M H A Pokhara dot government dot in या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. हे बघू शकता मित्रांनो, ही वेबसाईट आहे पोखराची. या वेबसाईटवरती यायचं आहे तुम्हाला. इथं आल्याच्यानंतर तुम्हाला ह्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, ही वेबसाईट तुमच्यासमोर ही ओपन होऊन जाईल, हे बघू शकता. तर या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता, तर इथे तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. जो पण तुमचा डिस्ट्रिक्ट आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तालुका सिलेक्ट करायचा आहे. ह्या डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केला, त्याच्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे. हे बघू शकता, जो पण तुमचा तालुका आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे. हे बघू शकता, इथे गाव सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट करून घ्या, जो पण आहे तुमचं गाव. गाव सिलेक्ट केल्यानंतर डाउनलोड विलेज प्रोफाईल, ह्याच्यामध्ये डाउनलोड विलेज प्रोफाईलवरती क्लिक केलं तर हे बघू शकता, तुमच्या गावाविषयी संपूर्ण माहिती इथे येऊन जाणार आहे. संपूर्ण तुमचं गाव पोखरामध्ये येते का इथे संपूर्ण इथे दिले असेल, नाही उपविभाग इथे दिलेला असेल, गावाचा संकेतांक, तुमच्या गावाची किती लोकसंख्या आहे, ग्रामपंचायत इथे दिलेलं असेल, समूह कोड, जिल्हा आणि तालुका, गावाचा प्रकल्प टप टप्पा आणि गावाचं नाव. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचे गाव पोखरामध्ये येते का नाही ते संपूर्ण चेक करू शकता. आता नवीन यादीप्रमाणे अशी एक यादी आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं गाव पोखरामध्ये आहे का नाही अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तसेच मित्रांनो, ही एक यादी आलेली आहे पोखरामध्ये कोणकोणत्या ह्यांना काय काय इथे बँकेतर्फे रक्कम भेटलेली आहे पोखरामध्ये. तर अशा प्रकारे एक यादी तुम्ही इथे येऊन चेक करू शकता. लाभार्थी यादी, पोखरामध्ये कोणाकोणाला काही भेटलेलं आहे त्या यादीमार्फत, तर ती पण यादी तुम्ही या वेबसाईटवरती येऊन चेक करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अजून काही नवीन माहिती आली तर आम्ही तुमच्या वेबसाईट आपल्या वेबसा वेबसाईटवरती किंवा यूट्यूब चॅनलवरती प्रोव्हाइड करू. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.